डिम्पल होती, आता फुल आली होती.
डिम्पल.
डीम डीम होती लाईट.
लाईट.
तू खरंच घेते प्रज्ञा?
हो.
ते विंडो घे.
विंडो आहे. Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात आणि Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. तर आता माझी लगबग चालू आहे स्वयंपाकाची. आमच्या आज कोणीतरी खास येणार आहे आमच्याकडे. तर आता सुरुवात करते स्वयंपाकाला, तुम्हाला कळेलच कोण येतं आहे ते. जरा स्वयंपाक लवकर लागले जरा स्वयंपाकाला, की आले तर मग थोडं गप्पा पण मारता येतात ना, म्हणून तर मी सांगेलच कोण येते. तर जरा सुरुवात करते आता. स्वयंपाकाचा बेत आहे वरण भात आणि आंबे. आंबे आता मिस्टर घेऊन आले, तर आंबे आता मी पाण्यात टाकते आणि आंब्याचा रस, बटाट्याची भाजी, वरण भात आणि पुऱ्या करणार आहे. तर चला सुरुवात करूया. आता मी भात आणि वरणाचा कुकर लावून दिलेला आहे आणि बटाटे पहिले शिजवून घेतले कुकरमध्ये. तर चला सुरुवात करते मग. आंबे कोणते आणले हो?
देवगड हापूस.
हां,
देवगड हापूस.
देवगड हापूस.
किती टाकायचं आहे?
अगं थोडे, अगं पीठ घे ना बाई, एवढं पीठ घे.
घेईल ना मी, याच्यातून काढलं ना डब्यातून.
एवढीच वाटी
चालू होतं, चालू करत नाही.
आता बटाट्याची भाजी करून घेते. बटाट्याच्या भाजीला हो ना तेच.
ती किती आवाज करते मागे.
हां, आता ही बटाटे चिरून ठेवले, उकडलेले बटाटे. आणि आता मला अशी भाजी खूप आवडते, मिरच्या आणि लसूण, त्याच्यात थोडं जिरे टाकून घेते, मिक्सरमध्ये फिरवून घेते अशी भाजी. आणि पुरीबरोबर अशी भाजी छान पण लागते. थोडं जिरे घेऊन घेते. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेते. पिवळी भाजी छान दिसते. थोडं गरमरीतच दळून घेते, म्हणजे भाजी छान लागते. आता हे पूर्ण तेलामध्ये परतवून घेते. घे गं. मिरची बाधत नाही शरीराला आणि टेस्ट पण छान लागते.
प्रज्ञा, थोडं पॉज पण करून जा माझी मामी
चुप. बघ आई, एवढं ठीक आहे ना आता? भरपूर आहे. मीठ टाक आता तुला.
आता पाहुणे येतात, त्याचे दोन कारणं पण आहे आणि आनंदाचे. ते तुम्हाला कळेलच व्हिडिओद्वारे की नेमकं काय कारण आहे असं. तर सांगेलच मी तुम्हाला पुढे कोणत्या कारणासाठी येत आहे ते असं. तर आता सुरुवात करते. मस्त मिरची छान परतवली गेली आहे. आता याच्यात बटाटे टाकून घेते.
नाही नाही,
आता तेलामध्येच थोडा हिंग आणि हळद. छान आता मिरची परतून झाली, बटाटे परतून घेते. मीठ पण टाकून घेते, म्हणजे घडी घडी चाळण्यामध्ये ते बटाटे घेऊन जातात, म्हणजे आणखी बारीक होऊन जातं. लसूण, मिरची वगैरे मस्त मिक्सरमध्ये फिरवून ना त्याची खरंच खूप टेस्ट येते मस्त. थोडी वरून मग नंतर थोडं वाफ आली की कोथिंबीर टाकते. छान तयार झाली भाजी मस्त. वरण पण मी साधंच करते, मिरची, टमाटा वगैरे टाकून. आता हे झालं, थोडं झाकण ठेवून देते त्याच्यावर. झाकण ठेवून देते. आता प्रज्ञासाठी पण चहा तयार झाला आहे, ती ऑफिसमधनं आली आहे तिच्यासाठी.
आणि मी शूटिंग काढते.
आणि आज पाऊस पण हां, पाऊस पण खूप लाईट खूप ये जा करत होती सकाळपासनं आणि आता थोडी थांबली. आत्ता पण गेलेली होती, डीम पण होती, आता फुल आलेली आहे. बराचसा स्वयंपाक होत आला आहे. भात, बटाट्याची भाजी, आता पुरी आणि रस. चला.
पुऱ्यांची गाणे एक समीक्षा मळते आहे.
मग ते आणि एका बाजूला आता प्रज्ञा रस बनवणार आहे.
थांब जरा, मला वेळ चहा पिवते.
चहा पिऊन झाल्यावर प्रज्ञा रस बनवणार आहे. ओके, चला प्रज्ञा, आता ठेव, तू चहा पिऊन घे. भाजीला चांगली वाफ येऊन गेली, थोडी कोथिंबीर टाकून परत एकदा चाळून देते.
तेलाचं देते ना.
तुम्हाला बोलली होती कोण येणार आहे, तर स्पेशल गेस्ट म्हणजे माझ्या मोठ्या नणंदबाई प्रणिताताई, भाऊ, माझी भाची म्हणजे त्यांचीच मुलगी राणी आणि तिची मुलगी आर्या, हे सर्व आले.
मग आता सुरुवात आहे लग्न घडवायला. वेळ आहे पण मग असं फील येत आहे तसं असं.
सुरुवातच आहे.
हा, सुरुवातच आहे.
लग्न मॉडर्न बनवून टाकलं हे पाय.
आजीला आजीला मामी म्हणणार तुम्ही.
प्रक्रिया इकडं पाय.
खरंच ना बघ.
हाताकडे पाय, मॉडर्न बनवून टाकलं एकदम.
तुम्हाला मामी म्हणणार खूप मोठी झाली ना. मला मॉडेल बनवून टाकलं
मामी म्हणाली मोठी झाली खरंच.
दुबई दुबई.
नाही,
मॉडेल बनवून टाकलं मला मॉडेल.
अरे मग पाहिजेच ना.
किती दिवसांनी बघते समीक्षाला, बापरे. गॅस जवळ होती वाटतं, सगळं गरम गरम झाली.
हा, गरम गरम आहे. हा ना.
अरे ती पोरी कामं करताय.
त्यांना चिटका आला.
हा मग.
गरम भारी
एकदम स्टार्ट.
नाही.
आणि आर्या, तुला एक गंमत बघायची?
नाही.
फक्त दरवाजा उघडा.
आता गरम आहे जरा.
घरात गरम वाटतं.
मग गरम होतं आज काल काल भयंकर, मला माहिती आहे सगळं.
उघडा.
खूप पाऊस पडला ना भयानक.
हो, दुपारी पण तुम्हाला फोन केला, म्हटलं सकाळी ऊन आहे, नंतर जो वारा आणि सुरू झालं.
आम्ही येणार होतो ना ग.
हा.
आमचं आगमन असलं.
हा, एकदम धन्यवाद.
हा ना, मी तेच बघतोय.
आर्या, सगळे बसायचंय का बेटा?
हो.
सर्व.
सगळे ना आता. ए आर्या,
आर्या, बाहेर या.
ये इकडे, मी भाजी
गेली असेल दीदी सोबत वरती.
तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.